शहापूर शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शतक महोत्सवी संचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतकोत्सवी वर्षानिमित्त शहापूर नगरीत विजयादशमी उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. स्वयंसेवकांनी पारंपरिक गणवेशात शिस्तबद्ध पद्धतीने शहापूर शहरातून पथसंचलन केले. संचलनाच्या स्वागतासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टी केली. शहरातील व्यापारी वर्ग, सामाजिक संस्था तसेच महिला मंडळांनी उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. या उत्सवाची सुरुवात वैश्य समाज सभागृहातून करण्यात आली. या ठिकाणी ध्वजवंदन करण्यात आले. तत्पूर्वी मान्यवरांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल आपले मनोगत व विचार उपस्थित जनसमुदायासमोर मांडले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या शिस्तबद्ध कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन संघाच्या कार्यकर्त्यांनी केले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शहापूर मंडळाचे प्रमुख रतन नंदकिशोर अग्रवाल यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या प्रसंगी प्रसार माध्यमांशी बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून योगेश जोशी तसेच भारतीय जनता पक्षाचे शहर प्रमुख विवेक नार्वेकर यांनी मीडियाशी संवाद साधला.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. 1925च्या विजयादशमीला नागपुरामध्ये डॉक्टर Hedgewar आंनी आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. हे हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्राला परम वैभवापर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आणि परमवैभवापर्यंत घेऊन जाण्यासाठी हिंदू संघटन अत्यंत आवश्यक आहे, म्हणून ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. आजचा हा शताब्दी वर्षाचा उत्सव आहे. आपल्या शहापूर तालुक्यामध्ये पण आत्ता आपला शहापूरचा उत्सव इथे झाला. शहापूरच्या व्यतिरिक्त वासिंद आणि किन्हवली येथे 5 तारखेला 5 ऑक्टोबरला उत्सव आहे आणि इतर मंडळ स्तरावर पण अनेक उत्सव आयोजित केले आहेत आपल्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने.
आज संपूर्ण भारत देशभर राष्ट्रीय सेवक संघाचा शताब्दी वर्ष हे मोठ्या उत्स्फूर्ततेने सर्व शहापूरकर उत्साहाने त्याचं स्वागत करतायत आणि त्याचं नियोजन पण सुद्धा चांगलं केलेलं आहे. मी सर्वांना या दसऱ्याच्या व विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
News 100 मराठीसाठी उमेश जोशी, शहापूर.